त्याच्यामध्ये अजैविक ताणाच्या 2-3 समस्या आहेत.
हं.
एक तर न्यूट्रिएंट स्ट्रेस होतो, म्हणजे किंवा पोषणमध्ये दिली जात नाही सीताफळाला.
हं, हं. हं, हं.
सीताफळांमध्ये म्हणतात की बाबा काय नाही दिलं तरी चालेल, त्याला मुख्य अन्नद्रव्य जर पाहिजे, नायट्रोजन पाहिजे, फॉस्फरस पाहिजे.
हं, हां. बरोबर.
आणि त्याचे नॅचरल पॉलिनेटर्स जे आहेत, म्हणजे नॅचरल परागीभवन, नैसर्गिक परागीभवन करणाऱ्या ज्या किडी आहेत त्या कमी आहेत, ती कमी आहे.
हां. हं.
त्याचं जे स्त्री केसर असतं साधारण सकाळी 7 ते 9 या दरम्यान ॲक्टिव्ह असतं.
हां, हां.
ॲक्टिव्ह म्हणजे त्याच्यावरती जो स्टिग्मा असतो त्याच्यावरती एक साखरेसारखा चिकट द्रव स्त्रवला जातो, त्याच्यावरतीच ते सोडत जातात.
ओके. हं, हं. हां, हां. हां, हां. ओके. ओ हां.
बाजरीचं पीक जे आहे, बाजरीचे काही बिया असतात त्या आपल्याला झाडाभोवती पेरायच्या की जेणेकरून ते डबल फायदा होतो त्याच्यामध्ये.
हां, हां. हां, हां.
म्हणजे बाजरी एक पीक येईल.
हां, हां.
दुसरी गोष्ट, जेव्हा तो नॅचरल म्हणजे त्या भाग त्या म्हणजे उन्हाळा सुरू होतो फेब्रुवारी मार्चमध्ये, आर्द्रतेचं प्रमाण कमी होतं.
हं, हं.
मग अशा वेळी झाडांच्या संख्येने किंवा बाजरीच्या पिकामुळे थोडी आर्द्रता, हां सावली पडेल, तापमान कमी होईल आणि आर्द्रता वाढेल.
सावली पडेल. हां. ओके.
त्याच्यामुळे मग आपल्याला फायदा होईल की.
ओके. शेतकरी बंधू आणि भगिनींनो नमस्कार. सीताफळ हे आपल्या राज्यातले एक प्रमुख फळपीक आहे. तर ह्या पिकावर मागील काही वर्षांपासून बरेच समस्यांचा सामना शेतकऱ्यांना करावा लागतोय. तर त्यामध्ये बऱ्याचशा चुका होतात आपल्याकडे. अन्नद्रव्याचं व्यवस्थापन नीट होत नाही, मधमाशांची संख्या कमी झाल्यामुळे परागीभवन नीट होत नाही. तर हे जे समस्या आहेत, तर ह्या समस्यांवर मी चर्चा केली आहे डॉ. अमृत मोरडे सरांसोबत. मोरडे सर जे आहेत तर ते National Institute of Abiotic Stress Management जे मालेगाव बारामतीला आहे, तर तिथे कार्यरत आहे. चला तर मग सुरू करूया. धन्यवाद. तर आता सध्याची जी परिस्थिती आहे तर त्यामध्ये सीताफळ हा रोग हे जे पीक आहे तर ह्या पिकाला पण आता कमी पाण्याचा फटका बसू शकतोय. मुळातच ह्या पिकाला पाणी खूप कमी लागतं, पण तरी पण ही दुष्काळी जी परिस्थिती आहे त्यामध्ये खूपच समस्या शेतकऱ्यांना येऊ शकतात. तर हा जो अजैविक ताण आहे तर त्यासाठी शेतकऱ्यांनी कोणत्या उपाययोजना कराव्या?
बरोबर. त्यामध्ये 2-4 समस्या आहेत प्रमुख. पहिल्यांदा आपण याचं नेचर समजून घेऊया सीताफळाचं.
हां, हां.
सीताफळ एक खूप दुष्काळाला चांगलं बऱ्यापैकी तग धरणारं पीक आहे.
तग धरणारं पीक आहे. ओके.
दुसरी गोष्ट, ते कोणत्याही मातीत, म्हणजे अगदीतल्या अगदी खडकाळ माळवांची जमीन तिथं काही येत नाही, तिथे तुम्ही बांधल्यावरती सीताफळाची झाडं बघता.
हं, हं. बरोबर. हां.
अगदी म्हणजे खडकात पण डोंगराच्या उतारावरती सीताफळाची झाडं सहजपणे आहेत.
होय, हे होय.
म्हणजे एक नेचर असं म्हणतात की तो हार्डी आहे.
होय.
पण आता आपण त्याच्यामध्ये काही जाती विकसित झालेल्या आहेत.
हं, हं.
बालानगर असेल किंवा नेपियर गोल्ड असेल,
हं, हं. हं.
अर्का सहान असेल, त्यांचा लागवड अगदी शास्त्रीय पद्धतीने शेतकरी करतात.
होय, होय. होय.
बार्शीसारख्या भागामध्ये कसपट्यांसारखे शेतकरी फार विकसित झालेले आहे.
होय, होय, होय. होय, होय. छान. होय, होय.
तर त्याच्यामध्ये अजैविक ताणाच्या 2-3 समस्या आहेत.
हं.
एक तर न्यूट्रिएंट स्ट्रेस होतो, म्हणजे किंवा पोषणमध्ये दिली जात नाही सीताफळाला.
हं, हं. हं, हं.
त्या फळांमध्ये म्हणतात की बाबा काय नाही दिले तरी चालेल, त्याला प्रमुख मुख्य अन्नद्रव्य जर पाहिजे, नायट्रोजन पाहिजे, फॉस्फरस.
हं, हं. हां. बरोबर.
शिफारस केलेली मात्रा आहे 250 ग्राम नायट्रोजन, 125 ग्राम फॉस्फरस, 125 ग्राम पोटॅशियम एका ग्राम.
हं. पर ट्री. हं, हं. बरोबर.
ही झाडे 2 ते 3 मात्रामध्ये विभागून द्यायची आहे, जेणेकरून तुम्हाला न्यूट्रिएंट स्ट्रेस दिसणार नाही.
हां. बरोबर. हं. बरोबर.
दुसरी गोष्ट आहे पॉलिनेशनची समस्या, म्हणजे परागीभवन ही जी क्रिया आहे, सीताफळाला जर परागकण बघितलं तर प्रत्येकाच्या तुलनेमध्ये थोडं जड असतं, त्यामुळे तो हवेमधून सहसा त्याचा सहजपणे प्रसार होतो.
हां, हां, हां. हां, हां. हां. ओके. हं, हं.
आणि त्याचे नॅचरल पॉलिनेटर्स जे आहेत, म्हणजे नॅचरल परागीभवन, नैसर्गिक परागीभवन करणाऱ्या ज्या किडी आहेत त्या कमी आहेत, ती कीटकं कमी आहेत.
हं, हं. हं, हं. बरोबर.
त्यामुळं फ्लॉवरिंग होतं सीताफळामध्ये बऱ्याचशा भागांमध्ये, फ्रूट सेटिंगचं प्रमाण जे असतं ते फार कमी असतं.
हं. हां, हां.
अशा वेळी प्रकाशहन सारख्या ह्याच्यामध्ये IIHR recommend करतं की तुम्ही हँड असिस्टेड पॉलिनेशन, हाताने परागीभवन करण्याची प्रक्रिया त्यांनी विकसित केलेली आहे.
ओके. म्हणजे सर हँड पॉलिनेशन उल्लेख केला तर मध्यंतरी जे आम्ही कपाशीच्या शेतीमध्ये ते बघितलेलं की तिथे पॉलिनेशन कसं करत होते की नराचं एक झाड असायचं, त्यामधलं एक फुल काढायचं आणि ते मादी जे फुल आहे त्याला असं लावायचं, थोडं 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 असं लावायचं आणि ते फुल टाकून द्यायचं, परत दुसरं फुल घ्यायचं असं.
बरोबर बरोबर बरोबर
मग इथं सीताफळामध्ये कसं असतंय हँड पॉलिनेशन, म्हणजे हाताचा वापर करून म्हणजे कसं करायचं?
बरोबर. त्याच्यामध्ये काय म्हणजे कपाटीमध्ये सांगितलं तसंच नरफुलापासून परागीभवन म्हणजे आदल्या दिवशी आपल्याला गोळा करायचे आणि सगळे एका पेट्री डिशमध्ये कलेक्ट करायचे आहेत, जेणेकरून परागकण आदल्या दिवशी जमा करायचे.
हां. हां, हां. ओके. हां, हां.
दुसऱ्या दिवशी सकाळी उठून म्हणजे अर्ली मॉर्निंग 7 ते 8 वाजे जेव्हा तो स्टिग्मा रिसेप्टिव्ह आहे, स्त्री केसर आहे, त्याच्यावरती चिकट द्रव दिसतो आपल्याला.
हां. हां, हां. हां, हां.
आणि अशा वेळेस ते परागकण तिथं ब्रशच्या साह्याने, म्हणजे तो पेंट ब्रश असतो त्याच्या साह्याने ते टाकायचं.
ओके, ओके. ओके. म्हणजे एकच
एका ह्याच्यामध्ये पेट्री डिशमधून 100-150 फुलं परागीभवन होऊ शकते.
हां. हां. ओके. म्हणजे थोडक्यात सर आता शेतकऱ्यांकडे पेट्री डिश वगैरे नसते, पण मग ते शेतकऱ्यांनी काय करायचं प्लेटमध्ये?
हां, साध्या प्लेटमध्ये, साध्या प्लेटमध्ये केलं तर हां, त्याचा परागकण टॅप करायचं, जी धूळ असते परागकणाची ती झटकायची, त्या ह्याच्यामध्ये प्लेटमध्ये दिसेल आपल्याला.
हां. नर फुलं घ्यायची आणि टॅप करायचं. हां, हां, हां. हां. ती खाली ओके. ओके. ब्रश सहाय्याने ते घ्यायचं आणि लावायचं, चिटकवायचं, म्हणजे ते कंप्लीट होते, परागीभवन कंप्लीट होते.
हां, फक्त एकदा चिटकवायचं, फक्त इन्शुअर करायचं की ते रिसेप्टिव्ह आहे.
हां.
जे आपण ज्याला लावतो.
रिसेप्टिव्हचा अर्थ काय?
रिसेप्टिव्ह म्हणजे परागीभवनाची प्रक्रिया आहे, त्याचा विंडो फार शॉर्ट असतो.
हां, हां. Okay, okay.
सीताफळामध्ये सकाळची प्रक्रिया असते, म्हणजे त्याचं जे स्त्री केसर असतं साधारण सकाळी 7 ते 9 या दरम्यान ऍक्टिव्ह असतं.
ओके. हां, हां.
ऍक्टिव्ह म्हणजे त्याच्यावरती जो स्टिग्मा असतो त्याच्यावरती साखरेसारखा चिकट द्रव स्त्रवला जातो, त्याच्यावरती ते सोडायचं आहे.
ओके. हं, हं. हां, हां. ओके. Okay, okay, okay.
मग तो चिकटपणा जाणवतो तेव्हाच ते आपल्याला परागकण टाकायचे.
सर, हे नर फुलं जी आहेत आणि मादी फुलं जी आहेत, तर सीताफळाची नर फुलं आणि मादी फुल ह्यांना ओळखायचं कसं?
सर, हे नर फुलं जी आहेत आणि मादी फुलं जी आहेत, सीताफळाची नर फुलं आणि मादी
एकच
एकच असतं.
फुल ह्यांना ओळखायचं कसं?
मग कसं ओळखायचं? म्हणजे
एकच असतं.
म्हणजे ते परागकण काढायचे, सेपरेटली काढायचे
मग कसं ओळखायचं?
हां.
आणि वापरायचं.
पण म्हणजे कसं तर बऱ्याच वेळेला कसं असतं की पपईमध्ये एक नराचं झाड एक वेगळं असते
पण म्हणजे कसं आता बऱ्याच वेळेला कसं असतं की पपईमध्ये
ते
आणि बाकी
एक
डायोशियस नेचर आहे
हां, हां.
नराचं झाड एक वेगळं असते आणि
ते ओळखता येतं. ते डायोशियस
हां, पण हे कसं असते?
बाकी
हां, हां.
त्याच्यामध्ये फक्त ते केसर, स्त्री केसर ह्या दोन गोष्टी ओळखता.
हे कसं असते?
त्याच्यामध्ये फक्त म्हणजे परागकण कुठून गोळा करायचे हे लक्षात राहतं आणि कशावरती टाकायचं.
ओके. हां, हां. ओके. ओके.
सर ते फुल उमलतं, म्हणजे परागकण दिसतं
हां, हां. ओके.
सेपरेट करू शकता.
हां, हां.
म्हणजे क्लासिकल जे स्ट्रक्चर असतं त्याचं अँथर ते ओळखू येतं.
ओके.
आणि स्त्रीकेसर म्हणजे त्याचा स्त्रीकेसरचा भाग असतो तो आतमध्ये असतो, त्याच्या कडेला म्हणजे आतमध्ये.
हां. ओके. म्हणजे हे सेल्फ पॉलिनेटिंग आहे की म्हणजे सोयाबीन सारखं?
हा तसं सेल्फ पॉलिनेटिंग आहे थोडंसं. हा नाही, तसं नाही, एवढं हायली सेल्फ पॉलिनेटेड नाही आहे, Often cross pollinated.
एवढं? ओके. हां. Okay. हां. मग त्यामध्ये म्हणजे आता कारल्याचं म्हणजे कसं असतं की पिवळ्या रंगाची फुलं ही मला वाटते स्त्री फुलं असतात आणि केशरी छटा असलेली फुलं जी असतात ही नर
हां हा, त्याच्यामध्ये मोनोशियस नेचर आहे. तुम्ही म्हणतो स्त्री केसर नर फुलं मादी फुलं एका झाडावरती वेगवेगळ्या ठिकाणी येतात, पण इथे हे एकत्र होतात सीताफळामध्ये एकत्र ते.
हां, हां. ही वेगवेगळी येतात. म्हणजे हे सेल्फ पॉलिनेटिंगच आहे, पण एक फुल घ्यायचं, ते टॅप करायचं.
हा, याच्यामध्ये काय असतं, हेटेरोस्टायली म्हणजे स्त्री केसर खाली राहतं, केसर वरती राहतं, त्यामुळे नॅचरल जी प्रोसेस आहे परागीभवनाची ती अडथळा ठरते वेगवेगळ्या अंतरामध्ये.
हां, हां. हां, हां. ओके, ओके.
त्याची
हां, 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 हां. Okay, okay. म्हणजे थोडक्यात आपण हे हां, ॲडजस्ट करायचं म्हणजे त्या झाडांमध्ये, त्या फुलांमध्ये क्षमता आहे म्हणजे पॉलिनेट करायची.
अशीच करायचं
पण आपण काय करतोय की हे ब्रश आणि ही ब्रशचा वापर करून ही आणखी सुकर करतोय ही प्रोसेस जी आहे ते.
ती प्रक्रिया सोपी करायची.
त्याचा अर्थ असाच.
बरोबर.
Okay, okay. तर सर मग हे पॉलिनेशन नंतरचे जे काही काळजी आणखी काही घेऊ शकतो आपण सीताफळामध्ये?
सीताफळ पॉलिनेशन हा एक उपाय.
हां.
त्यानंतर त्याच्यामध्ये न्यूट्रिएंट सांगितलं, त्यामध्ये स्टोन फ्रूट एक डिसऑर्डर, त्याच्यामध्ये फार छोटी फळं जी असतात ती काळी पडतात, गळून पडतात.
हां, हां. होय, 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 होय. होय. हां.
पण जिथं पाण्याचं किंवा न्यूट्रिएंटचं जे मॅनेजमेंट केलं जात नाही अशा वेळी ही समस्या उद्भवते.
बरोबर. बरोबर. ओके.
त्यावेळी पाणी व्यवस्थित देणं आणि परागीभवन इन्शुअर करणं.
हं, हं.
आणि महात्मा फुले कृषी विद्यापीठ ते खास करून सांगतात की जेव्हा तुम्ही लाईट प्रुनिंग करता, म्हणजे मध्यम हलकी ते मध्यम छाटणी करताय फेब्रुवारी ते मार्चमध्ये, त्या पिरियडमध्ये, तेव्हा तुम्ही बाजरीचं पीक जे आहे, बाजरीची पेरणी झाडाच्या अवतीभोवती करा.
हां. छाटणी करता. ओके. हां.
आणि त्याचा उद्देश असा की बागेमधली किंवा झाडाभोवतीची ह्युमिडिटी वाढते आणि ह्युमिडिटी वाढली ती परागीभवनाची क्रिया सहजपणे साध्य होईल.
ओके. हां, हां. हां, हां. ओके. सर, थोडं ही जी हा जो प्रयोग आहे ह्याच्यावर थोडं प्रकाश.
त्याच्यावरती सोपी प्रक्रिया म्हणजे त्याच्या नॅचरल सायकल जे आहे झाडाचं ते समजून घेतलं म्हणजे आपण साधारण फेब्रुवारी, मार्च, एप्रिल, मे किंवा जो आपल्याकडे अवकाळी पाऊस पडतो त्याच्याबरोबर सीताफळाला फुले लागायला सुरू होतात.
हां. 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 बरोबर. हां, हां.
ही प्रक्रिया पावसाळ्यात आहे.
हं.
पावसाळा हा नॅचरल सीझन आहे की जिथं सीताफळाला भरपूर फुले लागतात आणि साधारण 20 ते 25 आठवड्यामध्ये ते फळ काढणीस तयार होतं.
हं. हं, हं, हं. हं, हं, हं. तयार होतं. हां.
जर आता का ऑक्टोबर नोव्हेंबरमध्ये काढणी पूर्ण होते आणि जशी थंडी सुरू होते तसं ते पानगळ होते झाडाची नॅचरली आणि नंतर परत मग झाड सुप्तावस्थेत जाते 2-3 महिन्यासाठी आणि परत फेब्रुवारी मार्चमध्ये नवीन सायकल तिथे सुरू होते.
हं. बरोबर. हं. ओके. हं. बरं. हां, हां.
मग सायकलची सुरुवात आपल्याला छाटणीने करायची आहे साधारण फेब्रुवारीच्या शेवटच्या आठवड्यात मार्चच्या मध्यावरती.
ओके.
आणि त्याचवेळी आपल्याला बाजरीचे पीक जे आहे, बाजरीचे काही बिया असतात त्या आपल्याला झाडावरती पेरायच्या की जेणेकरून ते डबल फायदा होते.
हां. हां, हां. हां, हां.
म्हणजे बाजरी एक पीक येईल.
हां, हां.
दुसरी गोष्ट, जेव्हा तो नॅचरल म्हणजे त्या भागामध्ये म्हणजे उन्हाळा सुरू होतो फेब्रुवारी मार्चमध्ये, आर्द्रतेचं प्रमाण कमी होतं.
हं.
मग अशा वेळी झाडांच्या संख्येने किंवा बाजरीच्या पिकामुळे तिथली आर्द्रता सावली पडेल, तापमान कमी होईल आणि आर्द्रता वाढेल.
सावली पडेल. हां. ओके.
त्याच्यामुळे मग आपल्याला फायदा होईल की
ओके. आणि ते वारारोधक म्हणून पण काम करेल.
हो.
हां. त्यामुळं आर्द्रता वाहून जाणार नाही, म्हणजे वाहून.
हां, मायक्रोक्लायमेट चांगलं राहील.
हां. चांगलं झालं. Okay, okay. तर मागचे काही दिवस असं पण जाणवले की आर्द्रतेचं प्रमाण खूप कमी झालं. म्हणजे आपण आता चर्चा केली की बाजरीचा आपण म्हणजे शेजारी इंटरक्रॉप घ्यायचं जेणेकरून आर्द्रता राखावी. तर उन्हाळ्यात आर्द्रता मेंटेन करायचं खूप अवघड जाते. तर मग अशा वेळी कोणत्या समस्या येऊ शकतात आणि आर्द्रता मेंटेन करण्यासाठी आपल्याला काय करता येईल? म्हणजे जो लो ह्युमिडिटीचा जो विषय आहे सीताफळामध्ये, तर अशा ह्याच्यासाठी काय करता येईल आपल्याला?
पहिलं तर जे नॅचरल सायकल झाडाचं समजून घेणं महत्वाचं आहे.
हां, हां.
म्हणजे आर्द्रता कोणत्या पिकासाठी गरजेचं आहे.
बरोबर.
तो एक कालावधी असा आहे की सीताफळाला आर्द्रता लागते.
हां. लागते.
त्यासारखे असे उपाय ती काळजी घेऊ शकतो की आर्द्रता तयार होईल.
म्हणजे छाटणीच्या वेळी आर्द्रता लागते.
छाटणी झाल्यानंतर फुलर अवस्था फुलर अवस्था.
झाल्यानंतर फुलोरा अवस्थेत आर्द्रतेची गरज आहे आणि त्याच वेळी इकडे उन्हाळा चालू हां.
आणि मगाशी बोललो आपण की पावसाळ्यामध्ये नॅचरल फ्लावरिंग सीझन आहे, तर पावसाळ्यामध्ये आर्द्रता भरपूर असते आणि तेव्हा ते
ओके. आर्द्रता असते. ओके.
होतात. ओके.
बाकीच्या फळपिकामध्ये गरजेनुसार ते लागते नाही लागते.
हां, हां. हां, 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 हां.
आता उन्हाळ्यामध्ये किंवा हिवाळ्यामध्ये जर आर्द्रता आली आंब्यामध्ये तर पावडरी मिल्ड्यू पडतं.
हां, हां, हां. बरोबर आहे. होय, होय, होय.
मग फक्त एखादी गरजेची गोष्ट गरजेची असेल दुसरीकडे हानिकारक पण असू
हं, हं. हानिकारक पण असू शकते. होय, होय. तर बरेच शेतकऱ्यांना मी पाहिले की म्हणजे त्यांनी फक्त सीताफळासारख्या पिकांना फक्त शेणखत देणे हे एखादीच कृती करतात. त्यामध्ये म्हणजे सेंद्रिय कर्ब तर वाढतोच जमिनीचा, पण न्यूट्रिएंट्सचं जे मॅनेजमेंट आहे तर त्यांच्यामार्फत होत नाही. तर अशा वेळी शेतकऱ्यांनी अन्नद्रव्याचं व्यवस्थापन त्या पिकासाठी कसं करावं सीताफळासाठी?
यामध्ये 2-3 मात्रा द्या रासायनिक खताच्या, ज्यामध्ये एका झाडाला 5 ते 6 वर्ष झाडाला 250 ग्राम नायट्रोजनची गरज असते, 125 ग्राम फॉस्फरसची गरज असते आणि पोटॅशियमची गरज असते साधारण 125 ते 150 ग्राम.
हां. ओके. हां, हां. ओके. हां. ओके.
आणि साधारण आपल्या जमिनीची प्रतवारी करून किंवा सुपीकता बघून माती परीक्षण करून उपलब्ध पोषणांचा आपण विचार करावा आणि त्याप्रमाणे खतांची मात्रा जी आहे ती विभागून घ्यावी.
हं, हं. ओके. हं. हां.
साधारण छाटणी झाल्यानंतर 50% नायट्रोजन आणि 50% फॉस्फरस ही मात्रा पूर्ण द्यावी.
हं, हं.
नंतर 1-1.5 महिने उरलेला 50% नायट्रोजन, 50% फॉस्फरस द्यावा.
हं. हं.
त्याच्याबरोबर 50% तुमचा उरलेला म्हणजे पहिली मात्रा पोटॅशियमची देण्यात यावी. नंतर जसं जसं फळांचा बहार येत जाईल तसं परत पोटॅशियमच्या आणखी 1-2 मात्रा विभागून द्यावी.
ओके. हां, हां. ओके.
साधारण ही जर काळजी घेतली प्लस मायक्रोन्युट्रिएंटचा स्प्रे केला आपण तर ते चांगलं राहील.
हं, हं, हं.
आणि कारण कॅल्शियम, बोरॉन ज्यासारख्या घटक आहेत सूक्ष्म जलामध्ये त्याच्या परागीभवनासाठी किंवा प्रॉपर फळ विकसित होण्यासाठी त्याची गरज असते.
ओके. हं, हं. हं. हं, हं. हं. गरज असते.
त्याच्याबरोबर वरखत म्हणजे आपल्याला निंबोळी पेंट असेल, पेंट म्हणता येईल, बाकीच्या तेलबियांच्या पेंट त्या पण वापरता येईल.
हां, हां. हां, हां. ओके. ओके. बऱ्याच वेळेला असं जाणवतंय की म्हणजे ती फळं काळी पडलेत, म्हणजे त्यांचं फ्रुटिंग वगैरे त्यांचं झालंय चांगलं, फुगवणीच्या अवस्थेत असतात आणि त्याच वेळी फळ म्हणजे काळी पडले ती. मग अशा वेळी शेतकऱ्यांमध्ये खूप संभ्रम निर्माण होतो की काय करावं अशा वेळी. तर म्हणजे नेमकी काय समस्या आहे ती?
त्यामध्ये जसं मी सांगितलं म्हणजे दुर्लक्षित बागेमध्ये ही समस्या आहे.
हं.
तर पाण्याची दुर्लक्ष किंवा अन्नद्रव्य दिलीच गेली नाही तर बागेमध्ये स्टोन फ्रूट किंवा काळी पडणं, फळं काळी पडणं ही समस्या आढळून येते.
हं, हं. हं, हं. बरोबर. ओके.
मग याच्यामध्ये प्रॉपर न्यूट्रिएंट मॅनेजमेंट करणं, पोषण मूल्यांचा व्यवस्थापन जर व्यवस्थित केलं तर ही समस्या बऱ्याचशा अंशी कमी होईल.
हां, हां.
म्हणजे जर कॅल्शियम किंवा बोरॉन, कॅल्बोर सारख्या घटकातून जर आपण न्यूट्रिएंट्स स्प्रे केला किंवा चिलेटेड मायक्रोन्युट्रिएंट जमिनीतून दिले तर त्याचा चांगला परिणाम दिसून येईल.
ओके. हं, हं. हं, हं. हं, हं. हं, हं. परिणाम दिसतो. तर आता आपण ह्या मुलाखतीच्या शेवटाकडे येत आहोत आणि एक सगळ्यात मोठी समस्या जी आहे ती म्हणजे बाकीच्या सगळ्या गोष्टी आपण काहीतरी हातपाय हलवून काहीतरी करू शकतो, पण जर समजा गारपीट झाली तर आपण हतबल होतोय.
बरोबर.
तर गारपीट होऊ नये म्हणून आपण काय करू शकत नाही, पण जर झाली तर त्यानंतर काही गोष्टी आपण करू शकतो. तर त्याबद्दल तुमचं सर काय मत आहे?
बरोबर.
गारपीट हा असा एक अजैविक ताण आहे, पूर्णपणे नियंत्रणाबाहेर.
हां, हां. हं, हं.
म्हणजे आपल्याला पाऊस त्याचा आपण अंदाज बरोबर देऊ शकतो
बरोबर. बरोबर.
तापमान, पण हा जो गारपीट जो प्रकार आहे म्हणजे ठराविक एरियामध्ये मोठ्या प्रमाणात अगदी म्हणजे अनप्रिडिक्टेबल असतो, अनकंट्रोल्ड असतो आणि शेतकरी याच्यामुळे फार हवालदिल होतात.
बरोबर. हां, हां. हां, हां. ओके. हां, हां. ओके.
म्हणजे यावर्षी विशेष 2023 मार्चमध्ये, एप्रिलमध्ये, नोव्हेंबरमध्ये गारपिटीचा समस्या आपण की जी नैसर्गिक आपत्ती ती
ओके. हं, हं, हं. हं. हं, हं. बरोबर. हां, हां.
आणि याच्यावरती गारपिटीची समस्या केव्हा हानिकारक म्हणजे त्यामध्ये तीन घटक सांगतो.
हां, हां. हां, हां. हां, हां.
गारपिटीचं प्रमाण काय, गारांचं साईज काय आणि किती वेळासाठी गारपीट.
हां, हां. बरोबर. होय, होय, होय. बरोबर.
मग ह्याच्यात तो स्ट्रेस फॅक्टर जो म्हणता येईल त्याच्यावरती नुकसान अवलंबून आहे.
हां, हां. होऊ शकते.
आणि दुसरा क्रॉप फॅक्टर, म्हणजे पिकांची स्टेज काय आहे, म्हणजे क्रॉप कोणत्या स्टेजला आहे.
ओके. हां, हां. ओके.
जर द्राक्षामध्ये मार्च एप्रिलमध्ये जर गारपीट झाली तर 100% नुकसान.
हां, हां. होय, होय, होय.
तेच जर छाटणीनंतर एप्रिलमध्ये किंवा ऑक्टोबरमध्ये तर ते नुकसान कमी आहे त्या तुलनेमध्ये.
हां, हां. ओके. होय, होय, होय. बरोबर.
हे झालं क्रॉप फॅक्टर.
ओके.
दुसरी स्टेज आहे कोणता भाग अफेक्ट होतो गारपिटीमुळे.
हं, हं, हं.
जर बुंदा होत असेल झाडाचा, पानं होत असेल तर थोडंफार नुकसान, पण फळावरती जर त्याचा इम्पॅक्ट असेल, जसं पपई असेल किंवा केळी असेल, त्याच्यामध्ये मेकॅनिकल डॅमेजचं प्रमाण जास्त, म्हणजे भौतिक नुकसान जे आहे, गारपिटीची जर साईज मोठी असेल तर गोळा मोठा असेल तर खड्डे पडत आहेत, फळांवरती क्रॅक जातात, तुकडे पडत आहेत, झाडाची साल खळली जाते, विखुरली जाते.
हं, हं. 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 बरोबर. बरोबर. हं, हं. बरोबर. होय.
हे जे नुकसान आहे, मेकॅनिकल डॅमेज जो प्रकार आहे गारपिटीमुळे तो जास्त आहे.
होय, होय. हं, हं, हं.
नंतर समस्या नंतर उद्भवलेली असते की गारपिटीबरोबर अवकाळी पाऊस पण असतो, म्हणजे गारपीट आणि अवकाळी पाऊस तर दोघांचं समीकरण असतं.
बरोबर, बरोबर. दोन्ही असतात.
मग अवकाळी पावसामुळे पण जमिनीची म्हणजे पाण्याचं प्रमाण एकदम वाढतं, आर्द्रता वाढते, त्याच्यामुळे येणाऱ्या बुरशी आहेत रोगांचं प्रमाण हे त्याचप्रमाणे वाढून जातं.
आर्द्रता वाढते. हां.
मग ह्या दोन समस्या असतात, अवकाळी पाऊस, गारपीट.
ओके. हं. थोडक्यात सर, ज्यावेळी गारपीट होत्या त्यामुळे जे काही जखमा झाडांच्या बुंद्यावर नाही तर फळांवर होतात, तर त्या जखमा ज्या होतात तर त्याच्यावरच बुरशीचा अटॅक होतोय, असा याचा प्रादुर्भाव होतोय, याचा अर्थ असा.
बरोबर. हा, त्याचा अर्थ असा की ती प्रक्रिया म्हणजे गारपिटीमुळे झालेलं नुकसान बुरशीच्या वाढीसाठी फायदेशीर असते, पोषक राहते.
ओके. हां. पोषक असते. ओके.
बरोबर.
ओके. हां, हां. तर मग अशा वेळी मग काय मत आहे, म्हणजे काय करावं?
त्याच्यामध्ये बरोबर तर क्रॉप कव्हर याचं प्रमाण वाढलेलं आहे.
हां. ओके.
महाराष्ट्र शासनाने त्याला सबसिडी लागू केलेली आहे.
हां, हां. हां, हां.
डाळिंब किंवा द्राक्ष आणि संत्री त्याच्यामध्ये क्रॉप कव्हर म्हणजे द्राक्षामध्ये तर क्रॉप कव्हर पूर्णपणे विकसित केले आहे.
बरोबर. ओके. विकसित केलं.
नाशिकसारख्या भागांमध्ये लोकांनी जसं शेडनेट टाकत होते तसं आता क्रॉप कव्हर टाकण्याची पद्धत विकसित केलेली आहे, त्याला सबसिडी पण आहे.
होय, होय, होय. टाकतात. होय. हं, हं.
इथं क्रॉप कव्हरचा वापर अँटी हेलनेट्स म्हणून येतात, म्हणजे जाळी जे आपण पक्ष्यांच्या संरक्षणासाठी जाळी वापरतो, त्याचं जर आच्छादन असेल एका झाडावरती किंवा पूर्ण बागेवर, त्याच्यापासूनही तुमचं बरंचसं संरक्षण होतं.
हं, हं, हं. हं, हं. हां. हं. बरोबर.
तिसरी गोष्ट आहे फळ पिकांचा चॉईस.
बरोबर.
म्हणजे जर काही भागामध्ये गारपिटीचं प्रमाण जास्त असतं, अशा ठिकाणी ड्रॅगन फ्रूट सारखी फळं लावणं, जिथं पानं नसतात किंवा त्याचं फोड असतात ते टिपिकल, त्याचं नुकसान गारपिटीमुळे होणारं नुकसान फार कमी असतं.
हां. हां, हां, हां. बरोबर. हं, हं. ओके.
तिसरी गोष्ट आहे विंड ब्रेक्स.
हं.
केळीसारख्या पिकामध्ये गारपिटीचं नुकसान जोरदार होतं किंवा अलीकडेच परवाच्या गारपिटीमध्ये डाळिंबाची पिकं उखडून पडलेली आहेत.
होय, होय. उकडून पडलेले आहेत.
मग अशा वेळी विंड ब्रेक्स लावणं फार संयुक्तिक ठरतं.
ओके. म्हणजे थोडक्यात वारारोधक जे हे आहे तर ते त्याच्यामुळं किमान म्हणजे एक थोडं तर होऊ शकते म्हणजे हां, वाऱ्यापासून तर म्हणजे आपलं संरक्षण होऊ शकतं.
हा, प्रतिबंधात्मक उपाय आपल्याला करू शकतो.
असं काही करता येतं की काय की म्हणजे एखादं समजा केळीचं घड आहे, ते बाहेर पडले. केळीच्या घडावर आपण ते त्याच झाडाचं पान एखादं झाकलो, तर काही प्रमाणात होऊ शकतं काय?
हा, तसं ते पूर्ण लेबोरियस ठरते प्रोसेस, म्हणजे एका झाडाला झाकणं ते लेबोरियस.
हां, की ओके. हां, हां, हां. ओके. Okay. Okay. Thank you sir. आपला खूप मोलाचं मार्गदर्शन आम्हाला मिळालं. धन्यवाद. शेतकरी बंधू आणि भगिनींनो, आज आपण सीताफळ ह्या प्रमुख फळ पिकावर आपण डॉक्टर अमृत मोरडे सरांकडून माहिती घेतली. आपण असेच नवनवीन जी फळपिकं आहेत किंवा विविध महाराष्ट्राच्या भूमीवर जे विविध प्रकारची फळपिकं आहेत, तर त्यांची आपण असंच शास्त्रज्ञांकडनं आपण माहिती घेणार आहोत. तोवर मी आपली रजा घेतो. धन्यवाद.